हाताला वगैरे किती चावतोय बघा, आहे का?
हा.
कारण त्याचा मूळचा स्वभाव काय आहे, तापट आहे, त्यामुळे तो चावणारच.
एवढ्या साप
हा,
नाही ॲप्लिकेशन कुठं दिसते?
ते व्हिडिओ
त्याच्या इटाच्या खाली,
तिथं फिरते वाटतं.
ह्या विटाच्या खाली इथं, मग त्याच्या खालच्या वे डब्या खाली.
त्या ना त्याच्या खालच्या इथं इथं इथं
बरं बरं थांबा बघूया, दोन मिनिट थांबा.
अहो डरमाव होता.
ड्रमा होता वे
हम्म, डरमावने त्या लिंबावर आला.
इकडं वर बिर चढलेलं नाही ना कुठं?
नाही नाही नाही. तिथे खाली जातात.
आहे बघा, आहे.
आहे आहे.
हम्म, कवड्या साप आहे ते बिनविषारी. एकच आहे का दोन आहे?
दोन दोन आहे, दोन एक आहे म्हणते.
बरं बरं चालतंय. तर नमस्कार मित्रांनो, बघा Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. बघा आज आपण बघा विट्यामध्ये स्वामी विवेकानंद नगर विटा या ठिकाणी आलेलो आहे. बघा तर झाडाच्या बुडक्यामध्ये पेरूचं झाड आहे बघा या ठिकाणी, आणि झाडाच्या बुडक्यामध्ये एक कॉमन वुल्फ स्नेक म्हणजेच कवड्या जातीचा बघा बिनविषारी जो साप आहे, तर तो आपल्याला समोर दिसतोय. तर त्यांनी दोन आहेत म्हणून सांगितलं, तर आता आपण बघूया, त्यांना पकडून घेऊया पहिल्यांदा.
मी नाही बघा.
कॅमेरा कॅमेरा
मला मला फोटो काढायचा.
नाही नाही जसं आहे तसंच पकडा फक्त, मी त्याला पकडून घेतोय.
हम्म. किती वेळ आहे?
एकच आहे का?
अजून एक कुठं आहे? दोन आहेत म्हणते ते.
बरं चला, काही काळजी करू नका. जरी समजा हा साप चावला मला तर काय घाबरायचा विषय नसतो.
पिल्लूच आहे.
का माहिती आहे का? कारण हा साप तापट आहे बघा, तापटच असतो, मूळचा स्वभाव त्याचा तापट असल्यामुळं नाही हा चावण्याचा प्रयत्न जास्त करतो.
हा. गुंड.
बघू शकताय तो हाताला वगैरे किती चावतोय बघा, आहे का?
हा.
कारण त्याचा मूळचा स्वभाव काय आहे, तापट आहे, त्यामुळे तो चावणारच बऱ्यापैकी, परंतु काही होणार नाही.
एवढ्या साप.
त्यामुळं पहिली गोष्ट घाबरून जायचं नाही. बघा त्याचा मूळचा स्वभाव तापट आहे तो, परंतु आपल्याला काय होणार नाही, कारण हा बिनविषारी सर्प आहे, लक्षात घ्या. कारण कसं आहे की भारतातील दोन नंबरचा हा तापट साप आहे बघा.
हम्म.
काय नाव तुझं?
याचं नाव बघा मराठीमध्ये याला कवड्या म्हटलं जातं आणि हिंदीमध्ये कवडीवाला साप, इंग्रजीमध्ये कॉमन वुल्फ स्नेक असं त्याचं नाव आहे.
हम्म. परत रिव्हर्स.
तर बघा आपण त्याला पकडलेला आहे. बघा हा कॉमन वुल्फ स्नेक म्हणजेच कवड्या जातीचा साप आहे, बिनविषारी असतो आणि त्याची डोक्याची रचना बघा कशी आहे, बदामी आकाराचं डोकं असतं आणि
हाय म्हणते.
काळ्या रंगामध्ये त्याची डोळ्याची बाहुली आहे बघा बाहेरच्या बाजूला आलेली, आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर पांढऱ्या पांढऱ्या रेघा असतात. सरासरी बघा दोन ते अडीच फूट वाढतो, अधिकतम लांबी याची तीन ते साडेतीन फुटापर्यंत वाढतो. तापट असल्यामुळं थोडासा कसं आहे की ग्लव्ज घालूनच पकडायचं असतं, परंतु आता आपल्याकडे ग्लव्ज अवेलेबल नसल्यामुळं आपण त्याला पकडतोय. परंतु लक्षात घ्या की बिनविषारी असल्यामुळे काय काळजी करायची गरज नाही. तो अजून पण जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत तो चावण्याचाच प्रयत्न करतोय, परंतु विषारी नसल्यामुळे घाबरायची काही गरज नाही.
चावतंय, डसतंय.
आपण त्याला आता एका बरणीमध्ये पॅक करून घेतोय बघा कशा पद्धतीने करतोय. तर तो तो बाहेर येणार बघा सारखा, कारण कारण त्याला आत जायचं नसते ना. थोडंसं बाहेर येऊया.
हम्म. ढक्कन लाव.
लावला. आता बघूया दुसरा साप जाऊ दिसतोय का, तो पण लगेचच आपण पकडून घेऊया असला तर.
हम्म. आहे आहे ते ते दो आहे ना.
हे भाभीने बघ. हा तो है कर हे पतला वाला है. हलतंय ना टोपण.
हम्म असं काय नाही विषय. तर बघा मित्रांनो की आपण थोड्याच वेळापूर्वी स्वामी विवेकानंद नगर विटा या ठिकाणी पकडलेला कॉमन वुल्फ स्नेक म्हणजेच कवड्याचा साप आहे बघा. तर दिवसा तो असा वेटोळ घालून शांतपणे बसत असतो बघा, आणि रात्रीचा ॲक्टिव्ह असतो, कारण हा साप निशाचर आहे मण्यार सापाप्रमाणेच. तर आपण त्याला आता वेटोळ घातलेला आहे तर ते सोडतोय त्याला, तर तो कशा पद्धतीने निसर्गात जातोय बघा. आपण त्याला सोडलेला आहे तरी पण तो विटोळ घालूनच बसलेला आहे बघा, बघू शकताय. तर त्याला आपण सोडलेला आहे तरी पण बघा कशा पद्धतीने तो विटोळ घालून बसला आहे बघा. निशाचर साप असल्यामुळं तो असा बसतोय. तर त्याला आपण थोडंसं हलवून तर तो अगदी चपळपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.